नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channelवर. चला पाहूया आजचा मंगळवार 14 ऑक्टोबर 2025चा राशी भविष्य, ज्यामध्ये तुम्हाला मिळतील खास टिप्स, दिशानिर्देश आणि दिवसभराच्या शक्यता. मेष, आज तुम्हाला कामात नवीन आयडियाज सुचतील, पण भागीदारी किंवा सहकाऱ्यांमध्ये सावधगिरी बाळगा, कारण काही अडचणी येऊ शकतात. आरोग्याकडे लक्ष द्या आणि जीवनसाथीच्या करिअरमधील प्रगतीने मन प्रसन्न राहील. वृषभ, आजचा दिवस नवीन काम करून दाखवण्याची संधी देईल, पण मजामस्तीच्या सवयीमुळे अडचणी येऊ शकतात. जुन्या लेनदेन किंवा वादामुळे तणाव वाढू शकतो. वाहन वापरताना काळजी घ्या आणि कोणत्याही बदलाची तयारी नीट करा. मिथुन, कामात संयम राखणे आवश्यक आहे. काही कानुनी अडचणी येऊ शकतात किंवा सरकारी नोकरीच्या तयारीत अडचणी येऊ शकतात. स्टेटस टिकवण्यासाठी खर्च होऊ शकतो, त्यामुळे सावध राहा. अनुभवी व्यक्तींशी चर्चा करून निर्णय घ्या. कर्क, खर्चांवर नियोजन आवश्यक आहे. प्रेमजीवनात सुखद भेटी शक्य आहेत. कौटुंबिक संवाद विचारपूर्वक करा. आरोग्य काही प्रमाणात ढिलाई करू शकते, त्यामुळे काम पुढे ढकलू नका. बॉसकडून प्रमोशनची चर्चा होऊ शकते. सिंह, आज आरोग्यात उतार चढाव दिसेल. घरकामात बदल टाळा आणि जबाबदाऱ्या नीट पार पाडा. कोणीतरी तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू शकतो, पण काम सहज होईल. धार्मिक कार्यक्रमात सहभाग वाढेल. कन्या, आज उत्पन्नावर लक्ष केंद्रित करा. संतान आणि कुटुंबाशी संबंधांना महत्त्व द्या. अनेक काम हातात असल्यामुळे व्याकुलता होईल, पण योजना नीट आखल्यास काम फायद्यात राहील. दुसऱ्यांवर अवलंबून राहणे टाळा. तुला, नवीन घर किंवा खरेदीसाठी दिवस योग्य आहे. मित्रांकडून धन उधार मिळेल. कौटुंबिक गैरसमजुतीमुळे मनास त्रास होऊ शकतो. विरोधींच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका. भाई बहिणांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. वृश्चिक, उन्नतीसाठी दिवस चांगला आहे. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष द्या. नवीन लोकांशी संपर्क साधा, पण महत्त्वाची माहिती शेअर करण्यापासून टाळा. व्यवसायात काळजीपूर्वक निर्णय घ्या. मेहनत फळ देईल. धनु, विचारपूर्वक निर्णय घ्या. कामात कोणी फसवण्याचा प्रयत्न करू शकतो. भक्ती, कौटुंबिक वेळ आणि मेहनत तुम्हाला ओळख देतील. मकर, आजचा दिवस आनंददायी राहील. वातावरण खुशनुमा, प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. वाहन वापरताना सावध राहा. लोकांसोबत कामात फक्त कामावर लक्ष द्या. घरच्या छोट्या मुलांसोबत वेळ घालवा. माताजीशी असलेले गैरसमज दूर करण्यासाठी प्रयत्न करा. कुंभ, समस्या येऊ शकतात, पण नवीन कामात संधी आहे. विद्यार्थ्यांनी मेहनत करावी. जीवनसाथीशी गैरसमज दूर करण्याची वेळ आहे. घरात सरप्राईज पार्टी होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस सर्वांसाठी सावधगिरी, संयम आणि सकारात्मकतेचा संदेश देतो. मेहनत आणि विचारपूर्वक निर्णय तुमच्यासाठी नक्कीच फलदायी ठरतील. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channelवर तुमच्या राशीला पुढील संधी आणि मार्गदर्शन घेऊन.